चला बालविवाह रोखूया असं म्हणत वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घेतली बालविवाह रोखण्याची शपथ. प्राथमिक आरोग्य केंद्र वाहगावच्या वतीने राबवला उपक्रम. बालविवाह प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चला बालविवाह रोखूया अशी शपथ घेतली. प्राथमिक आरोग्य केंद्र वाहगाव यांच्या विद्यमाने या उपक्रमाचे विद्यालयामध्ये आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ऍडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, वर्षा पाटील वैद्यकीय अधिकारी, गंगाधर माने आरोग्य सेविका, स्नेहल भोईटे आरोग्य सेवक संदीप कांबळे, अशा सेविका मनीषा पाटील, राजश्री पवार, वैशाली थोरात, रेश्मा महापुरे, इंदू महापुरे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी संदीप कांबळे यांनी बालविवाह याबाबत संकल्पना स्पष्ट करून बालविवाह रोखणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी बालविवाह रोखण्याबाबतची शपथ घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात आणि गावात, वाड्या वस्तीवर, शहरात आणि पंचक्रोशीत कोणालाही बालविवाह करू देणार नाही. बालविवाह प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कधीही मदत करणार नाही. बालविवाह होत असल्यास असे समजल्यास त्याची माहिती आम्ही चाइल्ड लाईन, पोलीस, ग्रामसेवक, बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने माहिती देणे माझे नागरिक कर्तव्य मी मानतो. बालविवाहाने मुली आणि मुलांच्या आयुष्यावर आणि भविष्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे. त्याबद्दल 2 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड केला. मुलीचे आई वडील, नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहून सहयोग देणारे.
सर्वजण दोषी ठरत असल्याची जाणीव आम्ही लोकांना करून देऊ. बालविवाहाची माहिती चाइल्ड हेल्पलाईन 1098 या मोफत क्रमांकावर त्वरित संपर्क साधून आम्ही देऊ. कायदेशीर.